नमस्कार, Veg Nonveg Tadkaमध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आजपासून आपण उन्हाळी वाळवणाला सुरुवात करत आहोत. आमच्याकडे उन्हाळी वाळवणाची सुरुवात वडे म्हणजेच सांडग्यांपासून करतात. तर आज आपण मिक्स डाळीचे सांडगे बनवणार आहोत. एक किलो डाळीच्या प्रमाणात आपण हे सांडगे आज बनवणार आहोत. डाळी न भिजवता अगदी एकच दिवसात कुठलीही पूर्वतयारी न करता आपण हे सांडगे बनवणार आहोत. डाळी दळण्याकरता तुम्हाला कुठेही बाहेर चक्कीवरती जाण्याची गरज नाही, म्हणजेच अगदी घरगुती पद्धतीने मिक्सरवरतीच या सर्व डाळी मी दळलेल्या आहेत. साहित्याचे प्रमाण वजनी आणि वाटीने दोन्हींनीही सांगितलेले आहेत. तसेच बारीक सारीक सर्व टिप्स यामध्ये शेअर केलेल्या आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जर एकदा तुम्ही पाहिला तर इतर कुठलीही सांडग्यांची रेसिपी तुम्हाला पाहण्याची गरज नाही. सुरुवातीलाच डाळींचं वजनी प्रमाण तुम्हाला मी दाखवते. तर ही वाटी वजनावरती ठेवल्यावरती याचं वजन मी मायनस केले. यामध्ये आता मटकीची डाळ मोजून घेऊयात. तर मटकीची डाळ आपण पाचशे ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो घालणार आहोत. मटकीच्या डाळीने सांडगे खूप चवदार लागतात. आता या पुन्हा या वाटीचं माप आपण मायनस केले. तर यामध्ये आता चण्याची डाळ मोजून घेऊयात. चण्याची डाळ आपल्याला पाव किलो म्हणजेच अडीचशे ग्रॅम घ्यायची आहे. चण्याची डाळ आपल्याला मटकीच्या डाळीच्या निम्मी म्हणजेच अर्धी घ्यायची. तर तिसरी डाळ मोजून घेऊयात. तिसरी डाळ आहे मूग डाळ. तर ही सुद्धा आपल्याला अडीचशे ग्रॅम म्हणजेच पाव किलो घ्यायची आहे. अर्धा किलो मटकीची डाळ, पाव किलो चण्याची डाळ आणि पाव किलो मुगाची डाळ घ्यायची. सर्व डाळी मिळून एक किलो होतात. वजनी प्रमाण आपण पाहिलं तर आता वाटीने पाहूयात. अर्धी वाटी मटकीची डाळ घेतली तर मटकीच्या डाळीने सांडगे खूप छान लागतात, त्यामुळे ही डाळ आपण जास्त घेतलेली आहे. शिवाय ही डाळ कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात अगदी सहज मिळते. तर दुसरी डाळ चण्याची, चण्याची डाळ आपण पाव वाटी घेतलेली आहे. आता सेम मुगाची डाळ देखील आपण पाव वाटी घेतलेली आहे. डाळी आपण भिजत घालणार नाहीत, त्यामुळे या डाळी स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायच्यात. तर इथे मी कॉटनची एक ओढणी घेतली, त्यावरती ही डाळ घालून इथे दाखवल्याप्रमाणे पुसून घ्यायचे. थोडासा नॉर्मल कपडा हा ओला केलेला आहे, जेणेकरून याला लावलेले पावडर अगदी सहज निघेल. दुकानामध्ये डाळी टिकवण्याकरता काही पावडर याला लावले जातात, ह्या काढण्याकरता ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. आता ही चण्याची डाळ पुसून घेतली तर हातावरती घेऊन चोळून पाहायची. तर तुम्ही इथे पाहू शकता अजिबात हाताला पावडर लागलेली नाही. सेम पद्धतीने उरलेल्या डाळीसुद्धा मी पुसून घेतल्या. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मटकीची डाळ आपण वाटून घेऊयात. डाळींचं आपल्याला एकदम बारीक असं पीठ करायचं नाही, थोडंसं भरड अशी वाटायची आहे. रवाळ टेक्स्चरमध्ये या सर्व डाळी आपल्याला दळून घ्यायच्यात. तर आता ही दळून घेतलेली डाळ तुम्हाला मी दाखवते. तुम्ही इथे पाहू शकता हाताला एकदम अशी भसरट लागते, म्हणजेच एकदम बारीकसुद्धा नाही किंवा एकदम जाड देखील ठेवायची नाही.
डाळ जर जास्तच जाडसर वाटली तर त्याचे वडे शिजत नाहीत, त्यामुळे आपल्याला एकदम रवाळ टेक्स्चरमध्ये या सर्व डाळी वाटून घ्यायच्यात. तर आता सेम पद्धतीने उरलेल्या डाळी मी दळून घेते. मिक्सरचं बटन चालू बंद मोडवरती आपल्याला ह्या डाळी वाटून घ्यायच्यात, जेणेकरून इथे दाखवल्या पद्धतीने असं रवाळ टेक्स्चरमध्ये डाळी वाटता येतात. आपण एक किलो डाळीचे वडे बनवतोय, म्हणजेच कमी प्रमाणात बनवतोय, त्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यात हे वाटलेलं आहे. तुम्हाला जर सांडगे जास्त प्रमाणात बनवायचे असतील तर तुम्ही चक्कीवरती दळून आणू शकता. घरगुती चक्कीला वेगवेगळ्या प्लेट असतात, त्यातील तीन नंबरची थाळी वापरून या पद्धतीने तुम्ही असं पीठ दळून आणू शकता. आपल्या सर्व डाळी दळून झाल्या तर तुम्हाला जर वाटत असतील की ही डाळ अगदी जाडसर दळलेली आहे तर अशा पद्धतीने पुरणाची चाळण घेऊन यावरती चाळायचं. जर ही भरड जास्तच जाड असेल तर ती पुन्हा मिक्सरमध्ये घालून बारीक करून घ्यायची, परंतु ही अगदी योग्य भरड आहे. अगदी अशीच भरड आपल्याला हवी, त्यामुळे मी यामध्ये घालून घेतली. आता या सांडग्यांसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूयात. जवळजवळ चाळीस ते पन्नास छोट्या आकाराच्या लसणाच्या कांड्या घेतल्यात. एक मूठभर कोथिंबीर एकदम बारीक अशी कापून घेतली. एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद पावडर, चवीनुसार मीठ घेतले, अर्धा चमचा जिरे घ्यायचे. डाळी आहेत थोड्याशा पचायला जड असतात, त्यामुळे पाव चमचा हिंग घ्यायचा. मिक्सरच्या भांड्यात आता लसूण आणि जिरे वाटून घ्यायचे. पाण्याची गरज वाटल्यास एक ते दीड चमचा पाणी घालायचं. आता बनवलेली पेस्ट या पिठावरती घालून घ्यायची. यामध्ये हिंग आणि इतर साहित्य घालून घ्यायचं. यामध्ये लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ आणि बारीक कापलेली कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर कापण्यापूर्वी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. आता हे घातलेले सर्व साहित्य पिठामध्ये पाणी न घालता एकदा असंच मिसळायचं, म्हणजे सगळीकडे एकसारखी चव येते. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवे व्हिडिओ पाहण्याकरता Veg Nonveg Tadka या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचे. तर हे पीठ आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. यामध्ये आपण डाळींची भरड काढली, त्यामुळे जसं जसं हे पीठ भिजत जातं तसं तसं हे कोरडं होत जातं. त्यामुळे लागल तसं पाणी यामध्ये घालत घालत हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ एकदा सर्व ओलं झाल्यावर एकदम जास्त पाणी घालायचं नाही, अगदी अंदाज घेत घेत थोडा चमचाभर चमचाभर पाणी घालत घालत असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे.
यातील जे बारीक पीठ झाले तर ते अगदी पटकन भिजतं आणि जी रवाळ आपण डाळ दळलेली आहे ती भिजायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे नऊ ते दहा मिनिट एक एक चमचा वाढवत वाढवत हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर बघा, नऊ ते दहा मिनिट झालेले आहे. पीठ आपलं एकदम पातळही नाही आणि एकदम घट्टसुद्धा नाही. तर तुम्ही इथे पाहू शकता या पद्धतीचं आपल्याला हे पीठ हवं. वडं तोडायला गेलं तर अगदी पटकन आणि सहज हे तोडता येतात. यात आपल्याला मिठाचं आणि तिखटाचं प्रमाण अगदी योग्य हवं, त्याकरता थोडंसं पीठ घेऊन चाखून बघायचं. जर काही कमी वाटत असेल तर यामध्ये घालून पुन्हा पीठ मळून घ्यायचं. पीठ आपल्याला भिजवण्याकरता आता ठेवून द्यायचे. त्याकरता एक खोलगट आणि मोठं भांडं घेतलंय, त्यामध्ये हे पीठ घातलंय. पीठ वरून कोरडं पडू नये याकरता ओल्या पाण्याचा यावरती फक्त आपल्याला हात लावून घ्यायचा आहे. एकदम जास्त देखील पाणी घालायचं नाही. आता यावरती झाकण ठेवून एक दीड ते दोन तास आपल्याला हे पीठ असंच भिजत ठेवायचे. पीठ भिजत ठेवलेलं दोन तास झालेलं आहे. तर आता याचे आपल्याला सांडगे बनवून घ्यायचे आहेत. त्याकरता पाण्यामध्ये हात बुडवून ओलसर करून घ्यायचा. आता जेवढं पीठ आपल्या हातामध्ये बसेल तेवढं घ्यायचं. इथे दाखवल्याप्रमाणे हाताने प्रेस करत करत लांबट बनवून घ्यायचं. आता इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला सांडगे बनवून घ्यायचे आहेत. पीठ आपलं एकदम छान भिजले आणि एकदम मस्त झाले, त्यामुळे अगदी पटापट याचे वडे बनवता येतात. सांडगे बनवत असताना एकदम जास्त देखील हाताला पाणी लावायचं नाही. जर हे पीठ तुमच्या हाताला चिटकत असेल आणि सांडगे व्यवस्थित बनवता येत नसेल तर अगदीच एक ते दोन बोटच पाण्यामध्ये बुडवून घ्यायचे. या मिक्स डाळी भिजवून त्याचे सांडगे कसे बनवायचे ही रेसिपी मी मागच्या वर्षी चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तुम्हाला जर तशी रेसिपी पाहायची असेल तर खाली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही ती रेसिपी पाहू शकता. सांडगे आकाराने वाकडे तिकडेच असतात, त्यामुळे अगदी गोल गोल करत बसायचं नाही, पटापट याचे सांडगे घालून घ्यायचे. सांडगे वाळल्यानंतर त्याची रस्सा भाजी आणि सुकी भाजी कशी बनवायची ह्या दोन्ही रेसिपी जर तुम्हाला पाहायच्या असतील तर कमेंट करून कळवा, तुम्हाला नक्कीच त्या रेसिपी मी शेअर करीन. तर बघा, या पद्धतीने अगदी पटापट याचे सांडगे बनवता येतात. जर तुम्ही पहिल्यांदाच बनवत असाल तर असे सांडगे तुम्हाला पटापट घालायला जमणार नाही. त्यामुळे आपला जो चकलीचा साचा असतो त्याने चकलीसारख्या चकल्या बनवून घ्यायच्या आणि हे चांगलं कडक वाळल्यानंतर याचे तुकडे बनवून घ्यायचे. बऱ्याच जणांचे वडे दोन तीन महिन्यातच खराब होतात, त्याला बुरशी येते किंवा कीड लागते. तर हे कशामुळे होते हे थोडक्यात तुम्हाला मी सांगते. तर पीठ मळताना हे एकदम जास्तसुद्धा पातळ करायचं नाही. पाण्याचे प्रमाण जर जास्त झाले तर वाळल्यानंतर देखील या वड्यांना कीड लागते. दुसरं म्हणजे हे वडे आपल्याला अगदी उन्हामध्ये कडकडीत होईपर्यंत तीन चार दिवस वाळवून घ्यायचेत. वडे वाळल्यानंतर वडे थोडेसे गरम असतानाच डब्यामध्ये भरून ठेवायचे, यामुळे वडे खराब होत नाहीत किंवा बुरशी देखील लागत नाही. आपण ज्या डब्यामध्ये सांडगे ठेवणार आहोत तो डबा उन्हाला ठेवून कोरडा करून घ्यायचा. डब्याला अजिबात पाण्याचा अंश राहता कामा नये आणि डब्बा वडे भरल्यानंतर एकदम पॅक बसवायचा.
बाहेरची हवा डब्यामध्ये गेली नाही पाहिजे. जर बाहेरची हवा डब्यामध्ये गेली तर त्याने देखील वड्यांना कीड लागते. तर बघा, सर्व सांडगे बनवून पाच ते सहा तासांनी चांगले सुके झाल्यावर एकदा हलवून घेतलेत. आता हे सांडगे दोन ते तीन दिवस उन्हामध्ये कडक वाळवून मग तुम्हाला दाखवते. या आवाजावरूनच तुमच्या लक्षात आले असतील, अगदी कडक उन्हामध्ये दोन ते तीन दिवस हे सांडगे मी वाळवून घेतले. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले सांडगे तयार झालेत. वाळल्यानंतर थोडेसे छोटे होतात. जेव्हा आपण याची भाजी बनवते तेव्हा चांगले हे परत फुलतात. हा सांडग्याचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, रेसिपी नातेवाईकांना शेअर करा. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.